आजचा व्हिडिओ म्हणजे सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. त्याचं कारण आहे की मी आज तुम्हाला स्वतः ladki bahin या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला कोणत्या बाबी चेक करायच्या, फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस कसं चेक करायचं, व्यवस्थित आहे का. दुसरा मुद्दा, तुम्हाला किती पैसे आतापर्यंत सरकारने पाठवले ते कसं चेक करायचं. तिसरा मुद्दा, संजय गांधी योजनेच्या बाबतीत येस नो ऑप्शन तुम्हाला तुमच्या प्रोफाईलला आला का, तो कसा पाहायचा. आणि चौथा मुद्दा, तुम्हाला आतापर्यंत सरकारने किती पैसे दिलेत हे तुम्हाला दिसतं की नाही, म्हणजे तुम्हाला स्वतः ते पाहता येतं का नाही. तर या संबंधित संपूर्ण प्रश्नांची उत्तरे मी वेबसाईटला जाऊन तुम्हाला देणार आहे. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्याच्या अगोदर पण आपण एक घेऊयात, तो म्हणजे बघा, तुमचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले असेल तर तुम्हाला आता पैसे मिळतील का, मग तुम्हाला पैसे मिळतील का, अशा प्रकारचं आपलं थंबनेल आहे. आणि याचं उत्तर तुम्हाला कुठल्याही यूट्यूबवर कुठेही मिळणार नाही. तर त्याचं उत्तर साधं सिंपल लॉजिकनं सांगतो आहे मी. या अगोदर पण सांगितलं, पण बऱ्याचशा माता भगिनी नवीन असतात त्यांच्यासाठी परत सांगतो आहे हे मुद्दा. म्हणजे तुमचं जर ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालं असेल तर त्याचं कारण असेल DBT तुमचं वेळेवर नसेल, किंवा काही माता भगिनींनी DBT केलं परंतु अशा बँकेला गेलं त्या बँकेचं DBT होण्यातच वेळ गेला, त्यामुळे पैसे नसते आले, म्हणजे ट्रान्झॅक्शन कॅन्सल होतं त्यावेळेस. किंवा असं पण होऊ शकतं की तुम्ही DBT खूप उशिरा केलं त्यावेळेस पण तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल येऊ शकतं. क्लिअर. त्यानंतर आणखी महत्त्वाचा मुद्दा सांगतो बघा, आता हे पैसे तुमच्या खात्याला आलेले आहेत म्हणजे सरकारने हा निधी मंजूर केलेला आहे. जर सरकारने हा निधी मंजूर केला असेल तर तुम्हाला नवीन निधी मंजूर करायची गरज नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुमचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले असेल आणि असं खूप साऱ्या माता भगिनींचं झालेलं आहे, तर अशा माता भगिनींना गोड न्यूज ही आहे की येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं जर ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले असेल तर तुमचे पैसे वापस येणार. यस, तुमचे पैसे परत वापस येणार, कारण की हे तुमच्या हक्काचे पैसे होते, हे पैसे सरकारने मंजूर केलेले होते, फक्त ट्रान्झॅक्शन कॅन्सल म्हणजेच DBTचा लोचा होता, DBT गोंधळामुळे हे पैसे वापस गेले. क्लिअर. मग आता हे पैसे परत तुम्हाला ते तुम्हाला दिलेले तेच तुम्हाला द्यायचे आहेत, फक्त काय होणार आहे, व्यवहार तुमचा परत होणार आहे. क्लिअर. ट्रान्झॅक्शन परत तुम्हाला रिपीट होणार आहे, पण हे कधी होणार, DBT तुम्ही ॲक्टिव्ह करायची आहे. ॲक्टिव्ह म्हणजेच काय, इनॅबल, असं ग्रीन रंगामध्ये नाव दिसलं पाहिजे. बघा कसं इनॅबल दिसलं पाहिजे, बघा तुम्हाला दाखवतो असं इनॅबल, इनॅबल असं जर आले तर समजायचं की DBT तुमची ॲक्टिव्ह आहे, लक्षात ठेवा. क्लिअर. कशी चेक करायची DBT या संदर्भात व्हिडिओ बनवलेले आहेत, इथून पुढे पण माहिती देतो. क्लिअर. म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठलाही डाऊट होत नाही रे बाबा. क्लिअर, सर्वच क्लिअर करतो. पण आता मुख्य मुद्दा आपण काय करूयात बघा, जसं की तुम्हाला मी सांगितलं की तुमच्या फॉर्मचं ट्रान्झॅक्शनचं जे काही सॉरी फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस कसं चेक करायचं, वेबसाईटवर जाणार आहे मी लगेच आता, यानंतर मी लगेच वेबसाईटवर जाणार, वेबसाईट ओपन करणार, तुम्हाला दाखवणार आहे क्लिअर कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या फॉर्मचा अप्रुव्हल स्टेटस पाहायचा आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या बाबतीत तुम्हाला तिथे प्रोफाईलला गेल्याच्यानंतर काय पाहायचं आहे, जर तुम्हाला 2100 रुपयाची पगार चालू ठेवायची असेल तर.
त्यानंतर बघा, जर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले हे जर तुम्हाला कोणी सांगितलं नसेल आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल तर वेबसाईटवर जाऊन कसं पाहायचं, संपूर्ण बाबी मी वेबसाईटवर दाखवलेल्या आहेत. त्यामुळे आता आपण डायरेक्ट जाऊयात वेबसाईटकडे.
पहिल्यांदा आपण तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही गुगलमध्ये माझी ladki bahin yojana या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटला स्क्रोल केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला डायरेक्ट तुमचं लॉग इन जे आहे तिथे जायचं आहे. लॉग इन टाकायचं आहे, लॉग इन आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा भरायचा आहे, वर दिलेला कॅप्चा सेम भरायचा आहे. आता बघा, कॅप्चा भरून घेतल्याच्या नंतर इथं लॉग इन नावाचं बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आता लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर समोर बघा काय कुठल्या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल मी ते सांगतो तुम्हाला. एकदम सोपं आहे बघा. आता इथं दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला, त्यापैकी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इकडच्या कोपऱ्यामध्ये, हे बघा इकडच्या थोडंसं मी बाजूला घेतो, या कोपऱ्यामध्ये तीन रेषा दिसतात, त्यावर क्लिक करायचं आहे. या तीन रेषा जे दिसायलेत ना तुम्हाला वरती, या तीन रेषावर मेनूवर क्लिक करायचं आहे. मेन्यूवर क्लिक केल्याच्या नंतर बघा इथे तुम्हाला काही ऑप्शन दिसतील परत. तर या ऑप्शनपैकी ॲप्लिकेशन मेड अर्लियर यावर क्लिक करायचं आहे. बघा किती सोपं आहे. ॲप्लिकेशन मेड अर्लियर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा ॲप्लिकेशन इथे संपूर्ण ओपन होईल. आता बघा एक एक गोष्टी सांगतो मी. पहिलं तर अप्रूव्ड कसा पाहायचा, ग्रीन झालेलं पाहिजे तुमचा. जर का फॉर्म मंजूर झाला असेल तर तिथं अप्रूव्ड पाहिजे, रेड नाही पाहिजे. बघा आता तुम्हाला दाखवतो मी. बघा हे बघा अप्रूव्ड झालेला आहे इथे फॉर्म दिसते का ग्रीनमध्ये. त्यानंतर संजय गांधी योजनेच्या अंतर्गत नो पाहिजे, नो असेल तरच पैसे मिळतील तुम्हाला, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा ॲक्शन या बटनकडे आता जाऊयात आपण. नवीन बटन आलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला किती पैसे मिळाले त्यासाठी या आर बटनवर क्लिक करायचं आहे. आर ॲक्शनच्या अंडरमधलं आर बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला ट्रान्झॅक्शन म्हणजे किती रुपये पेड झालेत का, इथं कॅन्सल असेल तर मग अडचण येणार. 3000 रुपये यांना क्रेडिट झाले, ते रिमार्क यांचा क्रेडिट आहे. काही काही रिमार्क जे आहेत आधारचा does not exist, Aadhaar does not एक्झिस्टचा आहे. त्यानंतर बेनिफिशरीचं नाव इथे दाखवेल. त्यानंतर बघा किती रुपये यांना मिळालेले आहेत हे देखील याच्यामध्ये स्पष्ट कळत आहे. त्यामुळे लक्षात ठेवा तुम्हाला यामध्ये दोन तीन गोष्टी क्लिअरच करायच्या आहेत. ते म्हणजे पहिला मुद्दा म्हणजे की तुमचं जे काही आधार आहे तर ते DBT झालेलं पाहिजे, फॉर्म मंजूर झालेला पाहिजे आणि मग त्यानंतर ladki bahin या योजनेवर आल्याच्या नंतर या पोर्टलवर तिथे तुम्हाला स्पष्ट दिसेल. ते म्हणजे पहिलं म्हणजे अप्रूव्ड पाहिजे, दुसरं म्हणजे संजय गांधी योजनेच्या अंतर्गत नो पाहिजे आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते क्रेडिट झालेले पाहिजे. कॅन्सल जर असेल तर ते पैसे मिळतील, पण जर क्रेडिट झाले असेल तर ते पण दिसतात आणि किती क्रेडिट झालं हे देखील तुम्हाला मिळत आहे. आता यांना 7,500 रुपये क्रेडिट झालेले आहे, ते मी स्पष्ट दाखवलेलं आहे. ठीक आहे.
वेबसाईटवर तुम्हाला मी क्लिअर केलं आहे बघा की एक्झॅक्टली सांगितलं आहे मी तुम्हाला की फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस पाहिजे, ग्रीन कलरमध्ये येतं अप्रूव्ड, रिजेक्टेड नाही, अप्रूव्ड पाहिजे. म्हणजे एक नंबरचा तुमच्या डोक्याचा ताण गेला, अप्रूव्ड आहे. तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी चेक करायचं. पण यासाठी तुम्हाला काय लागेल, ladki bahin योजनेचा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन ladki bahin योजनेच्या वेबसाईटवर भरलेला पाहिजे. तुम्ही म्हणाल सर आम्ही नारी शक्ती ॲपद्वारे भरलेला आहे, पण नारी शक्ती ॲप वितरण सुरू झालं की लगेच होईल बघा, क्लिअर. त्यानंतर बघा संजय गांधी निराधार योजनेच्या समोर जे आहे तुम्हाला नो असा ऑप्शन पाहिजे, ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. आतापर्यंत किती पैसे आले तेही तुम्हाला तिथे दाखवलं आहे मी. याचप्रमाणे तुमचे बरेचसे 7-8 मी तुम्हाला सांगतो जवळपास प्रश्न क्लिअर केलेले आहेत. ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले तर पैसे मिळतील, संजय गांधी तिथे नो पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस कसं करायचं. तुम्ही बरेचसे माता भगिनी मला म्हणू लागले की सर कसं पाहायचं ते सांगा, आणि कोणीही अशा प्रकारचा व्हिडिओ उपलब्ध करून दिला नाही आपल्या चॅनलवर. एकदम कडक आणि एकदम महत्त्वाचा सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगणारा व्हिडिओ मी उपलब्ध करून देतो. आणि A to Z ज्या माता भगिनीला काहीच येत नाही अशा पण माता भगिनींना मी स्पष्टपणे त्यांच्या मनामधले सर्व डाऊट क्लिअर करतो. असेच लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा माता भगिनींचा डाऊट क्लिअर होणार आहे. त्यामुळे मी सांगतोय की माझे व्हिडिओ हे तुम्हाला तुमच्या एक एक रुपयापर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत मोलाचे आहेत, अत्यंत कामाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, चॅनलला शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब पण करायचं आहे, न चुकता सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. अशाच प्रकारचे एकदम तुमच्या कामाचे, बिनकामाचे नाही, महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. आणि याच योजनेबद्दल नाही, बाकी सरकारी सर्व योजना राहणार. तुमच्या घरामध्ये बरेचसे काही छोट्या मोठ्या सरकारच्या संबंधित ज्या गोष्टी असतात ना, तर मी तुम्हाला त्या अपडेट देतो, त्या सोयीनुसार तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.